मालेगाव तालुक्यातील कंधाणे या गावात योगेश अण्णा गर्दे यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही धडक मोर्चाचा मेळावा संपन्न.
एकदम उभी पटी लोक सांगायला शेखर दादा तुम्ही असंच आहे तसंच आहे, पण बरोबर उभी पटाट ना 100% म्हणजे शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
तुम्ही एकदम माहिती दी.
ओरिजिनल बात कही.
काय नाही.
बोलावं तेवढं कमीच आहे. हॉस्पिटल असो किंवा तहसीलचे काम असो किंवा दुसरं कुठलंही काम असो, मालेगाव तालुक्याच्या आमदाराला जे जमत नसेल ना ते शेखरदादा यांनी करून दाखवले. म्हणून सांगतो मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण शेखरदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. मी भरपूरदा अनुभव घेतलेले आहे. तन मन धनाने कुठलाही गरीब व्यक्ती असो त्याच्या पाठीमागे 100% उभे राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे शेखरदादा.
की शेखरदादांनी हाक द्यावी आणि त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहावं. आज शेखरदादा बरोबर आज गेली 20 वर्ष शेखरदादा या चळवळीचे नेतृत्व करताय आणि शेखरदादांचं काम खेडोपाडी वाडा वस्त्यामध्ये एकदम असे साधारण ते साधारण अशा पालापर्यंत शेखरदादाचं काम आहे. आणि शेखरदादाच्या नेतृत्वात आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काम करण्याची, नेतृत्व उभारण्याची जी संधी मिळत आहे, दादा आम्ही नेहमी तुमच्या संधीचं स्वागत करू. आणि दादा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून ही चळवळ लोकशाही धडक मोर्चा ही जी चळवळ दादा ही सर्वसामान्यांकरता, वाड्या वस्त्यातल्या गोर गरीब सर्वसामान्यांकरता ही जी दादा तुम्ही ही जी चळवळ उभारलेली आहे, जो सामान्य माणसाचा आवाज म्हणून शेखर दादा तुम्ही आज जे पुढे हे नेतृत्व उभं केलेले आहे दादा, याचा नक्की म्हणजे 100 1001% याचा लाभ हा सर्वसामान्य गोर गरीब आदिवासी असो, आमचा चर्मकार असो, मांग असो, भिल्ल असो, गारुडी असो, वंजारी असो, कैकाडी असो, या प्रत्येक समाज बांधवाला न्याय देण्याचं जर कारण असेल आणि न्याय जर कोणी जर देत असेल तर या तालुक्यात नव्हे तर या नाशिक जिल्ह्यात शेखर दादा पगार हे एकमेव असं नेतृत्व आहे, ज्या नेतृत्वामुळे आज आमच्यासारख्या सर्वसामान्य तसेच तुम्ही सर्व बसलेले सर्व मायबंधू माता बंधू भगिनींनो, आज शेखर दादा हे इतकं मोठं नेतृत्व आणि या नेतृत्वात आम्हाला काम करण्याची संधी मिळते, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. जय शिवराय, जय भीम, धन्यवाद.
आहे. त्या पीक विम्याचं अजूनपर्यंत लोकांना लाभ मिळालेला नाही. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, बोलवलं आहे, पंचनामा पण करायचं सांगितलं आहे, पण कोणीही अधिकारी इथं आलेला नाही आहे, पिकांचा पंचनामाही नाही केलेला नाही आहे आणि तो लाभ आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. त्या लाभापासून शेतकरी वंचित आहे. याकडे तुम्ही थोडंसं बारकाईने लक्ष द्यावे ही विनंती.
सर्व मागण्यांचं पूर्णतः शेखरदादा 100% या गोष्टीचं समर्थन करतील असे मी शेखरदादांच्या वतीने मान्यता करतो. तसेच ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण एकत्र आलो, ज्यांच्या या कार्याची पद्धत अवघ्या तालुक्यात गाजत आहेत, असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके व लोकशाही धडक मोर्चा संस्थापक सन्माननीय शेखरदा पगार यांना विनंती करतो की त्यांनी या तरुण बांधवांना मार्गदर्शन करावे अशी त्यांना विनंती करतो. लोकशाही धडक मोर्चाचे ब्रीद व त्याचे विचार विनिमय आम्हा सर्वांना सांगावे अशी मी त्यांना विनंती करतो. अनिल भाऊ जाधव.